पण आता आता तुला दाखवतो कसा इंग असतो ती माझा. हा? हा? आता तुला दाखवतो खरी मर्दानगी काय असते ती. उगाच शहाणपणा हा.
अशोक, अशोक थांब. मला मारलं ठीक आहे, तिला जर हात जरी लावला ना तुला जिवंत सोडणार नाही.
थांब, तुझ्याकडे नंतर बघतो, ह्याच्याकडे बघतो. अरे अरे पर दुश्मन परवडली पण तुझ्यासारखा मित्र नाही परवडला, कळलं का?
हे लागलं तर नाही ना तुला?
हा असा मित्र आहे का तुझा? आणि याचा तू मला सांगत होतास? काय बोलला? ह्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. याच्या प्रेमाला जर मी हो बोलले तर हा जगभराची सुख माझ्या ओंजळीत आणून टाकेन ही अशी. अरे याच्यापेक्षा ना तो राक्षस परवडला, पण हा नको. हे असं होतं का ह्याचं प्रेम? अरे आता रेप करून मला मारून फेकून दिलं असतं. ह्याचा तुला राग नाही आला का? मैत्रीण मानतोस ना मला? त्याला एक दगड काय मारला पाठीत, तू लगेच त्याच्या गळ्यात पडून रडायला लागला. आणि ह्याच्यानंतर जर तू मला परत बोलायचा प्रयत्न केला ना तर चार चौघात चपलीन तुझं थोबाड सुजवेल. आणि ह्याच्यानंतर ना परत त्या गावात राहून मला तुमची अशी दरिद्री थोबाड बघायची अजिबात इच्छा नाहीये. छी!
अशोक, माझं काही चुकलं असेल ना मला माफ कर. मी गा या गावामध्ये आता पाय पण ठेवणार नाही. संपली आपली मैत्री इथंच.
संकेत मित्रा, अरे मला माफ कर. तुझ्यासारख्या जीवाभावाच्या मित्रावर मी संशय घेतला, तुझ्या हात उचलला. मला माफ
तू मैत्रीच्या लायकीचा नाहीये. संपली आपली मैत्री इथं.
तू माझ्यासाठी एवढं सगळं केलं आणि मी, अरे माझ्यासारखा नीच माणूस मीच आहे, मीच आहे. माझ्यासाठी तू एवढं सगळं केलं आणि मी शेवटी काय केलं? अरे मी मग तुझ्या मैत्रीच्या लायकीचा नाही रे मित्रा. खरंच मला माफ कर, मी खूप चुकलो चुकलो.